माधवनगर येथील मुख्य रस्त्यावरील चार दुकाने फोडून चोरट्यांनी रोख आणि वस्तू स्वरूपात पाच हजारांची चोरी केली. ही घटना मध्यरात्री चार ते पहाटे पावणे पाच वाजण्याच्या दरम्यान घडली. सोमवार पेठेतील गणेश जाधव यांच्या गॅरेजचे कुलूप तोडून गॅरेजमधील एक एक लिटरच्या ऑइलच्या बारा बाटल्या चोरट्यांनी लंपास केल्या. त्यानंतर चोरट्यांनी राहुल किनीकर यांचे पद्मश्री किराणा स्टोअर दुकानाची तीन कुलपे तोडून बाजूच्या गटारीत टाकली आणि लाकडी दरवाजा उचकटून दुकानात प्रवेश केला. दुकानात विक्रीसाठी बरणीत ठेवलेले दोन किलो बदाम आणि दोन किलो काजू लंपास केले. त्यानंतर नवीन शहा यांच्या बॅरलच्या दुकानाचे शटरचे कुलूप तोडून शटर उचकटले, परंतु शटरच्या आतल्या बाजूला जाड काच असल्याने चोरट्यांना आत प्रवेश करता आला नाही. त्यानंतर चोरट्यांनी बुधवार पेठेतील संदीप गटागट यांचे दुकान गाठले. सुरुवातीला त्यांनी परिसराची पाहणी केली. तिथे त्यांना बाहेरच्या बाजूला सीसीटीव्ही कॅमेरा दिसला. त्यावेळी त्यांनी सोबत आणलेल्या कटवणीने सीसीटीव्ही कॅमेरा फोडला. त्यानंतर त्यांनी दरवाजाचे कुलूप तोडून लाकडी दरवाजा कटवणीने उचकटून दुकानात प्रवेश केला. दुकानातील आणखी एक सीसीटीव्ही फोडून दुकानाच्या गल्ल्यातील एक हजार रुपये आणि चिल्लर रक्कम घेऊन पसार झाले. दुकान फोडत असताना दोन चोरटे तर मोटरसायकलवरून निघून जाताना तिसऱ्या चोरट्याचे सीसीटीव्हीमध्ये चित्रीकरण झाले आहे.